नमस्कार मित्रांनो तर तोही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये मा आपल्याला असं बघायला मिळते की ईश्वरी रडत आतल्या सोफ्यावरती झोपून जाते आणि इथे अर्णव बाहेर बसलेला असतो अर्णव ईश्वरीकडे बघतो ईश्वरीला झोप लागते तिला थंडी लागते हे तो बघतो तो ईश्वरीच्या अंगावरती पांघरून टाकतो मघाशी ईश्वरी जे काही बोलले ते त्याला आठवतं अर्णव मनात म्हणतो हिला काहीच माहिती नाही आहे काय नेमकं आहे ते सत्य तिला काहीच माहिती नाही आहे आता हिला कसं समजावू हेच कळत नाही आहे अर्णव थोडा वेळ तिच्याकडे बघतो आणि बाजूला निघून जातो तर दुसऱ्या दिवशी अंजलीला राकेशची काळजी वाटत असते ती सारखं त्याला फोन ट्राय करते पण राकेश काही फोन उचलत नसतो अविनाश अंजलीकडे येतो अंजली, अंजली म्हणते मामा मला तर टेन्शन यायला लागले हे फोनच उचलत नाही आहेत आणि फोन लागला तरी कट करतायत उचलतच नाही आहेत काय करायचं आता इथे चिंटूचं लग्न पार पडलं तरी यांचा पत्ता नाही आहे अजून अविनाश मनात म्हणतो आता तर राकेश इथे फिरकणारसुद्धा नाही अंजली म्हणते मला ह्यांची काळजी वाटते अविनाश म्हणतो अंजली तू इतकी काळजी करतेस आणि हे बघ जावई बापूंचं हे काय पहिल्यांदा आहे का नवीन आहे का अगं त्यांचं नेहमीच हे असंच आहे त्यांना एखादा फोन येतो आणि मग ते अर्जंट कामासाठी निघून जातात आणि या सगळ्याची आपल्याला सवय आहे गं आणि अंजली आत्तापर्यंत तूच आम्हाला म्हणायचीस ना काळजी करू नका आणि तूच एवढी काळजी करतेस अंजली म्हणते मामा अशी कशी काळजी करू नको अरे घरात इतकं सगळं घडलंय आणि त्यांना काहीच माहिती नाही आहे त्यांना असं वाटतंय की आज चिंटूचं लग्न आहे पण कालच चिंटूचं लग्न झालं हे त्यांना माहीतच नाही आहे ना काय करू मी आता ते एखाद्या प्रॉब्लेममध्ये तर अडकले नसतील ना अविनाश म्हणतो हळूहळू जरा हो शांत हो अगं किती काळजी करते आहेस हे बघ अंजली आता तुझी तब्येत जपायची आहे तू काय आता एकटी नाही आहे तू तु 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 तुझा आणि तुझ्या पोटातल्या बाळाचा विचार करायचा आहेस आणि सारखं आनंदी राहायचं हसत राहायचं अंजली उदासच असते अविनाश म्हणतो बरं मी एक काम करतो पुढच्या तासाभरात मी बापूंना शोधून आणतो आणि त्यांना चांगलं फायलावर घेतो मग तर झालं ना अविनाशच्या बोलल्यामुळे अंजलीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं अविनाश राकेशला शोधायला निघून जातो तर इकडे ईश्वरीला जाग येते ईश्वरी उठून बसते आणि आपल्या अंगावरचं पांघरून बघते आणि तिला समजतं की अर्णवने आपल्या अंगावरती पांघरून टाकले ईश्वरी त्या रूमकडे बघत राहते तर इकडे अर्णव आवरून देव घरात येतो आजी देव पूजा करत असतात अर्णव आजींशी बोलण्याचा प्रयत्न करतो अर्णव म्हणतो आजी प्लीज शांतपणे माझं ऐकून घे अगं जे काही झालं ते आता बदलता येणार नाही आणि माझी इच्छा विचारशील तर मला बदलायचंच नाही आहे पण आजी प्लीज तू अशी रागवू नकोस ना आणि तुला माहिती आहे तू नाराज असलेलं मला सहन नाही होत आजी म्हणते तुला काय म्हणायचं आहे रे कसलाही पुढचा मागचा विचार न करता तू एवढा मोठा निर्णय घेतलास आणि आम्ही मान्य करायचा अर्णू म्हणतो मला माहिती आहे तुम्हाला असं वाटतं की मी चुकलो आहे पण आजी अगं मला वाद नाही घालायचे मी चुकले नाही आहे पण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी थोडा वेळ तर लागेल ना आजी म्हणतात तू आणि ईश्वरी फार वेगळे आहात तुमची पत्रिका सुद्धा जुळली नाही आणि याच गोष्टीची मला भीती वाटते अर्णू म्हणतो आजी तुला पण चांगलंच माहिती आहे हे पत्रिका नशीब वगैरे मी मानत नाही आणि आपलं नशीब आपण लिहित असतो देव लिहित नसतो आजींना अर्णवच्या बोलण्याचा राग येतो आजी तिथून निघून जातात आणि तिकडे वल्लरी येते वल्लरी अर्णवला म्हणते अर्णव चिडल्या नाही अरे अर्णव तुझ्या हळदीमध्ये तू त्या ईश्वरीला थेट बायको म्हणून करून घरी घेऊन आलास आणि मग जर हे होणारच होतं आणि तू त्या मुलीला अचानक असा घेऊन आला म्हटल्यावरती अर्णव म्हणतो मामी घेऊन आलं बोलू नकोस ती आत्ता माझी बायको आहे वल्लरी म्हणते तेच ते पण ज्या विश्वासाने तू त्या मुलीला या घरामध्ये घेऊन आला आहेस ना त्याच मुलीमुळे या घरामध्ये फूट पडली हे तुला दिसत नाही आहे का आणि अर्णव मला खरं खरं सांग ती मुलगी हे घर नाती वगैरे जपू शकेल हे घर सांभाळू शकेल ती बाकीचं सगळं जाऊ देत पण लग्नानंतरचा पहिला तिचा दिवस आहे सासरी पण मॅडम अजून खोलीतून बाहेरच आले नाही आहेत अर्णव म्हणतो मामी आशीर्वाद देण्यासाठी तू तर नव्हतीच ना लग्नामध्ये तर नंतर तू नव्हतीच तिकडे आणि हे बघ ईश्वरी या घरामध्ये नवीन आहेत आणि त्यामुळे त्यांना आपल्या सगळ्यांना समजून घ्यावं लागणार आहे आणि ती माझी बायको आहे हा फॅक्ट नाकारता येणार नाही ना ना आणि मामी तुझ्याकडून एवढं तर मी अपेक्षा करू शकतो ना आणि माझी अजून एक अपेक्षा आहे तू तिला समजावून घेशील वल्लरी काहीच बोलत नाही अर्णव तिथून निघून जातो वल्लरी मनात म्हणते बाप रे म्हणजे हे नेमकं काय होतं टोमणा होता धमकी होती का हा खरंच मनापासून बोलला आहे जाऊ देत काहीही झालो ना तरी मी त्या ईश्वरीला या घरामध्ये टिकूच देणार नाही तर इकडे अर्णव ईश्वरीची बॅग घेऊन तिच्याकडे येतो अर्णव ईश्वरीला म्हणतो तुझी बॅग तिथे कारमध्ये होती ईश्वरी आपली ती पर्स घेते आणि अर्णवला म्हणते मला आवरायचं त्यामुळे तुम्ही अर्णव म्हणतो जातो मी बाहेर आणि टॉयलेट रीज तिथे आतमध्ये आहेत ईश्वरी म्हणते काय अर्णव म्हणतो टॉयलेट रिज शॅम्पू कंडिशनर साबण फेसवॉश टूथपेस्ट सगळं बाथरूममध्ये आहे पण ते सगळे मेल प्रोडक्ट्स असेल मी तुमच्यासाठी फिमेल प्रोडक्ट्स पाठवून देतो तुम्हाला अजून कशाची गरज लागली तर मला सांगा मला आवाज द्या ईश्वरी म्हणते चार्जर लागेल मला माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आहे अर्णव म्हणतो स्विच ऑफ तर सगळंच झालं आहे पण जर ईश्वरी म्हणते बास मला चार्जर हवं आहे गॅन नको आहे देणार आहे ना चार्जर अर्णव म्हणतो ड्रॉवरमध्ये ठेवलं स्वतः हाताने घे अर्णव बाहेर निघून जातो अर्णव हॉलमध्ये येतो अरे अविनाश राकेशचा पत्ता कुठे लागतो काय बघत असतो अर्णव विचारतो मामा राकेशचा काही अपडेट वगैरे अविनाश म्हणतो नाही ना तो गायबच आहे आपली माणसं सगळीकडे शोधतायत पण त्याचा कुठेच पत्ता नाही आहे अर्णव म्हणतो तो, तो लपून बसला असेल कुठेतरी आता ईश्वरी इथे आली आहे ना मग काय इकडे येणारच नाही तो अविनाश म्हणतो पण आपली अंजली ती काळजीमध्ये आहे ना अर्णव तिला शांत करण्यासाठी काहीतरी सांगून तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो आहे मी पण हे किती दिवस चालणार आहे तो जर आला नाही तर तिची अवस्था बिघडत जाणार आणि हे त्याला चांगलंच माहिती आहे अर्णव म्हणतो तेच तर ना आता काही कळत नाही आहे ताईला कसं आणि काय समजवायचं अविनाश म्हणतो हे सगळं तो मुद्दाम करतो आहे त्याला माहिती आहे तो गायब झाला की अंजलीला त्रास होईल आणि आपण प्रेशरमध्ये येऊ अर्णव म्हणतो नाही मामा आता प्रेशर आपण नाही घ्यायचं प्रेशर त्याने घ्यायचं ईश्वरी आता चोवीस तास माझ्या डोळ्यासमोर असणार त्यामुळे आपण सेफ झोनमध्ये आहोत आणि तो डेंजर झोनमध्ये आहे आणि तू ताईची काळजी नको करूस आपण सगळे आहोत तिच्या सपोर्टसाठी अविनाश म्हणतो पण अर्णव अरे आपल्याला सगळं माहिती आहे पण ती, ती अंधारात आहे तिला अनेक प्रश्न पडलेत त्याचं काय आता तिची ही काळजी वाढत जाणार आहे अर्णव म्हणतो आपण काहीतरी खोटं कारण सांगून सगळं सांभाळून नेऊ राकेश इथे नसल्यानं तरी आपल्याला ताईची काळजी घ्यावी लागणार आहे आणि टेन्शन आता आपण नाही घ्यायचं टेन्शन त्याने घ्यायचं तर थोड्या वेळाने अर्णव आपल्या रूममध्ये येतो तो ईश्वरीसाठी कपाटामध्ये जागा करत असतो आणि तेवढ्यात ईश्वरी ओली चिंब होऊन बाथरूममधून बाहेर पडते अर्णव विचारतो हे काय तुमच्या इथे काय कपडे घालून आंघोळ करतात का ईश्वरी म्हणते तुमच्या इथे आहे ना काहीच धड नाही आहे मी नळ चालू करायला गेले आणि शॉवर ऑन झाला माझ्या डोक्यावरती बरसात चालू झाली किती प्रयत्न केले तरी तो न शॉवर बंदच होत नव्हता तो नॉब बंद करायला गेले जोरात तर तो, तो तुटून माझ्या हातामध्ये मा आला आणि काय हो असं कसा शॉवर ऑन राहिला अर्णू म्हणतो मी रोज शॉवरच घेतो ईश्वरी म्हणते मला माहिती आहे तुम्ही हे सगळं मुद्दाम केले मी ही अशी भिजावी ना म्हणून अर्णू म्हणतो तु, शटाप तुला शॉवरचा नॉब बंद करता येत नाही त्यात माझी काही चूक आहे का आता अशीच पटर पटर करत बसणार आहेस का कपडे चेंज करणार आहेस ईश्वरी म्हणते हो हो बदलते ना मी कपडे नाहीतरी चार पाच बॅग भरून घेऊन आले ना मी कपडे इथे घरातून निघताना काय आकाशवाणीच झाली होती इशू अर्णवजी तुझ्याशी लग्न करणार आहेत म्हणून घरातून बॅग भरूनच बाहेर पड अर्णव म्हणतो प्लीज नीट बोल जरा आणि हे काय गं नीट पण सांगू शकली असतीस ना आकाशवाणी काय आकाशवाणी अर्णव आपला टॉवेल देतो म्हणतो हा टॉवेल घे आणि अंगपूस सर्दी होईल तुला ईश्वरी म्हणते नको आहे मला तुमचा टॉवेल वगैरे हो काही या टॉवेलमध्ये मुद्दाम तुम्ही खुजरीची पावडर टाकली असेल तर अर्णव म्हणतो प्लीज घुळप आणि हा टॉवेल घे ईश्वरी म्हणते नाही घेणार मी टॉवेल अर्णव चिडतो अर्णव म्हणतो तुझ्या डोक्यात इंदोरी पोहे घातलेत एकतर मला तुझी काळजी वाटते आणि त्यात तू ईश्वरी म्हणते तुम्हाला जर काळजी वाटली असती ना तर तुम्ही असं वागलाच नसतात अर्णव म्हणतो मला तुझी काळजी वाटते म्हणून तुला टॉवेल देतो आहे आता हा टॉवेल घे आणि अंगपोच अर्णव ईश्वरीच्या हातावरती टॉवेल ठेवतो ईश्वरी म्हणते मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे माझ्यावरती हक्क गाजवायचा नाही ईश्वरी टॉवेल परत देऊन टाकते ईश्वरी म्हणते जगासाठी तुम्ही माझा नवरा आहात पण मी तुम्हाला नवरा मारत नाही अर्णव नम्रताला फोन लावतो तो, तो नम्रताला म्हणतो नम्रता ईश्वरीचे कपडे प्लीज बॅगमध्ये भरून पाठवून दे ना नम्रता म्हणते हो पाठवते ना अर्णव म्हणतो आणि अजून एक काम कर जमलं तर कॉमन सेन्स पॅशन्स जिभेला लावायला मोठा ब्रेक आणि थोडी बुद्धी पण पाठवून दे ईश्वरी तुला काही हवंय ईश्वरी म्हणते हो डोक्याला थोडी शांतता हवी आहे अर्णव डो म्हणतो डोक्याला थोडी शांतता पण पाठवून दे हां ईश्वरी अर्णवच्या कानाचा फोन काढून घेते आणि नम्रताला ती सगळं सांगते घरून काय काय पाठवायचे सगळं सांगते तर इकडे अंजली टेन्शनमध्ये असते आणि अविनाश तिच्याकडे येतो अविनाश मनात म्हणतो सॉरी अंजली पण तुला बरं वाटावं म्हणून त्या निज माणसाची बाजू घेऊन मला बोलावं लागते अविनाश फोनवर बोलायचं नाटक करत अंजलीकडे येतो तो म्हणतो जावई बापू हा देतो हा मी फोन अंजली म्हणते दे ना मामा फोन अविनाश फोन कट झाल्याचं नाटक करतो अविनाश म्हणतो रेंज गेली पुन्हा अंजली म्हणते काय मामा हे सगळं आणि त्याने तुला का फोन केला कुठे आहे ते अविनाश म्हणतो सांगतो सगळं सांगतो अंजली अजिबात काळजी करू नको तुला माहिती आहे ना ती डोंगराळ भागातली शेतकऱ्यांची केस आली होती अगं तिथे पुन्हा काहीतरी प्रॉब्लेम झालाय आणि त्यामुळे त्यांना हो तिकडे जावं लागलं आणि तिकडे गेल्यावर त्यांना कळलं त्यांच्या फोनची बॅटरी डाऊन झाली आहे कसा बसा फोन चार्ज केला तर गावामध्ये रेंजच नाही आत्ता हायवेला आले ते आणि त्यांनी फोन केला तर हे बघ ना फोनची रेंज पुन्हा गेली आणि अंजली आता तुला कळलं आहे ना ते सुखरूप आहेत मग टेन्शन नाही घ्यायचं आता चेहऱ्यावरती मस्त स्माईल आणायचं आहे आणि अंजली आता तुझ्या भावाचं चिंटूचं लग्न झालं मग लग्नानंतरचे नवरानवरीचे खेळ आणि राहिलेले विधी ते व्हायला नको अगं अंजली काल रात्री नाही का आपलं ठरलं होतं सगळं नॉर्मल व्हायला हवं घरामध्ये सगळं नॉर्मल करायचं असेल तर हे विधी करावी लागतील तुला काय वाटतंय अंजली म्हणते हो मी आजींशी बोलून बघते अंजली आजींशी बोलायला जाते तर इकडे अर्णव ईश्वरीला आपले कपडे देतो आणि तिला म्हणतो जोपर्यंत तुझे कपडे येत नाही तोपर्यंत हे कपडे घालू शकतेस तू ईश्वरी म्हणते काही गरज नाही आहे अर्णव म्हणतो नको तिथे नको तेवढा चालणारा तुझा मेंदू अनइन्स्टॉल केला आहेस का तू हे ओले झालेले कपडे चेंज कर नाहीतर तुला त्रास होईल ईश्वरी म्हणते होऊ देत त्रास आणि एवढा मोठा त्रास समोर असताना जगातला बाकी कुठलाही त्रास मला होणारच नाही ईश्वरीला शिंकायला लागतात अर्णव तिच्या हातातून टॉवेल ओढून घेतो आणि तिच्या अंगावर टाकतो ईश्वरी म्हणते हे काय करताय तुम्ही अर्णव म्हणतो हट्टी मुलांशी जसं वागतात ना तसंच मी करतोय आता हे कपडे घे आणि कपडे चेंज कर नाहीतर तुला सर्दी होईल ईश्वरी म्हणते मुळात मी तुमचे कपडे का घालू अर्णू म्हणतो कारण हे सुकलेले कपडे आहेत तू पुढच्या दोन मिनटात कपडे चेंज करणार आहेस समजलं ईश्वरी अर्णवच्या हातातून कपडे घेते अर्णव म्हणतो गुड मी बाहेर थांबतोय चेंज करून घे अर्णव बाहेर निघून जातो ईश्वरी विचार करते आणि आपला हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळत आहे की हॉलमध्ये आजी वल्लरी आणि अंजली बसलेले असतात बोलत असतात आजी वल्लरीला म्हणतात परंपरा तर अर्णवने पाळली आहे त्याच्या वडिलांची वल्लरी म्हणते म्हणजे अर्णवच्या वडिलांनी जशी आपल्या ताईंची फसवणूक केली होती तसंच आता अर्णव आपल्या सगळ्यांची फसवणूक करतोय आई तुम्हाला हे असंच वाटतं आहे का अर्णव हे सगळं ऐकत असतो तर इकडे राकेश नम्रताला भेटतो तो नम्रताला म्हणतो त्या अर्णवने सगळ्यांना फसवले आणि एवढी साधी गोष्ट कशी कर काही कळत नाही तुम्हाला नम्रता म्हणते तुम्हाला जाब विचारायचं आहे का त्यांना मग एक काम करा मी तिकडेच चालले अर्णवच्या घरी तुम्ही चला माझ्यासोबत राकेश घाबरतो तिकडे जायचं नाव नको असं त्याला वाटत असतं